कुटुंबियांनी वाढदिवसाची तयारी केली होती. अशावेळी मित्राला आणण्यासाठी गेलेला स्वप्नील सायकल अपघातात गंभीर जखमी झाला. उपचारानंतर त्याला कायमचं अपंगत्व आलं. वैद्यकीय सल्ल्यानं वडील संजय पाटील यांनी त्याच्यावर वॉटर थेरपी सुरू केली आणि बघता बघता स्वप्नील पोहण्यात तरबेज बनला. त्यानंतर राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर त्यानं जलतरणात अनेक पदकांची कमाई केली. जिद्द, चिकाटी, मेहनत आणि अपंगत्वावर मात करत त्याची वाटचाल सर्वांना चकित करणारी आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनानं नुकतीच त्याची मुख्य क्रीडा अधिकारीपदी नेमणूक केली. त्यामुळं स्वप्नीलनं स्वतःची गुणवत्ता, मेहनत सिद्ध केली आहे. घरची परिस्थिती अत्यंत बेताची असणाऱ्या संजय पाटील यांनी प्रचंड कष्टातून शास्त्रीनगरमधील झोपडपट्टीतून थेट उजगाव इथं स्वतःचं घर केलं. कुटुंबाची प्रगती सुरू असतानाच थोरला मुलगा स्वप्नीलचा वयाच्या सहाव्या वर्षी सायकल अपघात झाला. त्या अपघातात स्वप्नीलचा पाय कायमचा जायबंदी झाला. डॉक्टरांच्या सल्ल्यानं वडील संजय पाटील यांनी मुलावर वॉटर थेरपी करण्यास सुरुवात केली. सहा महिन्यानंतर स्वप्नीलच्या पायांची हालचाल होऊ लागली. त्यानंतर स्वप्नीलला पोहण्याची आवड निर्माण झाली आणि तिथूनच एक जलतरणपटू म्हणून स्वप्नीलची वाटचाल सुरू झाली. राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील दिव्यांगांच्या स्पर्धेमध्ये स्वप्नीलनं आपलं कौशल्य सिद्ध केलं. दोन हजार चौदामध्ये एशियन पॅरा गेम्समध्ये स्वप्नीलनं ब्रॉन्झ मेडल मिळवलं, तर जर्मनी इथल्या वर्ल्ड सिरीज स्विमिंग स्पर्धेमध्ये पन्नास मीटर बॅकस्ट्रोक प्रकारात एशियन रेकॉर्ड केलं. दोन हजार अठरामध्ये एशियन पॅरा गेम्समध्ये स्वप्नीलनं एक गोल्ड आणि दोन ब्रॉन्झ मेडल्स जिंकली. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुद्धा स्वप्नीलच्या कामगिरीची दखल घेत त्याच्याशी संवाद साधला होता.
आणि त्याच्यानंतर जे चार वर्षे मी जे माझ्या ट्रेनिंगमध्ये प्रिपरेशन केलं आणि दोन हजार ते अठराची एशियन पॅरा एशियन गेम्समध्ये मला एक सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ मेडल मिळाले. त्याच्यानंतर ह्याची दखल घेता आपल्या भारत सरकारचा अर्जुन पुरस्कार जे दोन हजार बावीस साली मिळाला आणि त्यानंतरनं दोन हजार एकोणीस अठराचा जो आपला शिवछत्रपती पुरस्कार होता तोही देखील मला त्यावेळी मिळाला. आणि आज एवढा आनंदाचा सण म्हणजे जे आपण एवढ्या वर्षाची केल्याची मेहनत किंवा त्याचे एक छोटंसं फळ म्हणजे आपल्याला महाराष्ट्र शासनामधून थेट नियुक्तीमध्ये आपल्याला मुख्य क्रीडा कार्याधिकारी प्रशिक्षक म्हणून आज ती मला निवड झाली.
त्याच्या या मेहनतीचं चीज झालं. दोन हजार अठरामध्ये राज्य शासनानं त्याला शिवछत्रपती पुरस्कार तर केंद्र सरकारनं दोन हजार बावीसमध्ये क्रीडा क्षेत्रातील सर्वोच्च अर्जुन पुरस्कारानं गौरवलं. या सर्व कामगिरीची दखल घेऊन राज्य शासनाच्या क्रीडा विभागानं सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय जलतरणपटू स्वप्नील पाटील याला थेट नियुक्तीपत्र देत मुख्य क्रीडा अधिकारीपदी नेमणूक केली. सध्या पुणे इथल्या बालेवाडी क्रीडा संकुलात तो प्रशिक्षण घेत आहे.
रविवारी स्वप्नीलचा वाढदिवस कुटुंबियांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. त्याच्या या यशाबद्दल स्वप्नीलवर शुभेच्छांचा वर्षाव झाला. अपघातानं अपंगत्व आलं तरी स्वप्नीलनं जिद्द सोडली नाही आणि एक यशोगाथा निर्माण केली. बी न्यूजसाठी कॅमेरामन प्रशांत आयरेकरसह प्रमोद वनगुत्ते.